हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे बटाट्याचे पराठे. त्यासाठी लागणार आहे साहित्य. बटाटा पराठ्यासाठी लागणार आहेत बॉईल बटाटे. तेही मी बॉईल बटाटे करून घेतलेले आहेत. जिरा, मीठ, चिरलेलं कांदा, कोथिंबीर, मिरची आणि पीठ. आणि हिरवी चटणीसाठी लागणार आहे कोथिंबीर, पुदिना, मिरची, आलं, लसूण आणि आंब्याची आंब्या कैरीची फोडं. हे मी थोडीशी फोडं घेतली आहेत. तर आता मी पहिलं करणार आहे पॅनमध्ये हे कांदा पलटून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतले. गाईस, आता यामध्ये मी जिरं टाकून घेते. अजून तेल गरम नाही झालंय, थोडं बाकी आहे. तर गाईस, आता मी ह्यामध्ये तेल तेलामध्ये मी जिरं टाकलं आहे. आता मला यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. मी पराठ्यामध्ये कच्चा कांदा वापरत नाही, थोडंसं मी तेलामध्ये पलटून घेते. कांदा पलटेपर्यंत मी चटणी वाटून घेते. तर गाईस, या पद्धतीने झाले हे हिरवी चटणी, पाहू शकता. आता मी कांदा पलटून झालेला आहे. आता त्यामध्ये मी टाकणार आहे. आणि गाईस, मी एक वस्तू ॲड केले म्हणजे काली मिरची पावडर. तर मी यामध्ये काली मिरची पावडर टाकून घेते आणि थोडंसं मीठ. आणि बाकीचं मीठ आहे ना ते मी या पराठ्यामध्ये टाकून घेते. मिक्स करून घेते याला. आता यामध्ये टाकते मिरची, हिरवी मिरची. आता गॅस बंद करून ठेवते, तोपर्यंत मी बटाटे सोलून घेते. तर गाईस, हे बटाटे मी आता सोलून घेतले. आता बटाटे मी मला आता ह्याच्यामध्ये किसणीमध्ये किसून घ्यायचे आहेत. मी किसून यासाठी घेते की जेव्हा मी पराठे बनवते ते पराठे फुटत नाही, त्यासाठी मी किसून घेते. अशी सगळी बटाटे किसून घेते पटापट. गाईस, मी बटाटे अशी या पद्धतीने मी किसून घेतले. त्यामध्ये मी कोथिंबीर, चिरलेली कोथिंबीर ॲड केले. त्याला मी साईडला ठेवते. जो कांदा पलटायला ठेवला तो थोडं गरम आहे, तर ते थोडं थंड होईपर्यंत पीठ मळून घेते. हा पीठ मळून घेते आणि पिठामध्ये मी मीठ आणि थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. आता तो मी मळून घेते पटापट. गाईस, अशा पद्धतीने हा पीठ मळून घेतला आहे. हे आता मी बाजूला ठेवते. आता हे जो कांदा पलटला होता ना त्याला झाले थंड. आता हे यामध्ये घालून घेते.
आता याला मी मिक्स करून घेते. अगोदर मिक्स करून घेत नाही, कारण मी मीठ अगोदर वापरते ना, तर त्याला पाणी सुटेल म्हणून मी मिक्स करून आधी घेत नाही. आणि गरम असतील तर करतच नाही, कारण मिठामध्ये मिठामुळे पाणी सुटतं. तर हे आता मिक्स करून घेते. तर सर्व मिक्स करून घेतलंय. आता मी पॅन चढवते. हे तूप घेतलं आहे पराठ्याला लावायला. पॅन थोडं पुसून घेते. आता मी याचे गोळे बनवायला घेते पिठाचे. गाईस, अशा पद्धतीने मी सर्व गोळे बनवून घेते. तर हे अशा पद्धतीने झाले बनवून गोळे, पाहू शकता. हे जे पीठ घेतलं ते मी इथे ठेवलं ठेवते. गाईस, अशा पद्धतीने पराठे बनवून घ्यायचे. सेपेपर्यंत दुसऱ्या पराठ्याची तयारी करते.
आता हे पराठा पलटून घेते. पाहू शकता पराठा गॅस फास्ट ठेवला आहे. पाहू शकता, पाहू शकता मी माझा मी जे पराठा बनवला आहे फुटलेला नाही आहे, कारण मी बटाटा किसून घेतला होता. तुम्ही पण जेव्हा तुमच्या घरी पराठे बनवाल तर बटाटा किसून घ्या. आता हे मी तूप लावून घेते. अशा पद्धतीने झालाय पराठा. मी हे ते ठेवते, आता हे दुसरं टाकते. असंच करून सर्व पराठे मी बनवून घेते. आता यामध्ये घी लावून घेते.
तर अशा पद्धतीने बनवायचे आहेत पराठे. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने पराठे बनवून बघा. एक पण पराठा माझा फुटलेला नाही आहे. ज्या पद्धतीने मी पराठा बनवते त्याच पद्धतीने तुम्ही पण तुमच्या घरी बनवून घ्या. तर गाईज अशा पद्धतीने झाले पराठे. तर गाईज अशा पद्धतीने झाले पराठे पाहू शकता. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.